स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, उपमुख्यमंत्री साहेबांना पत्र पाठवण्यात आलेले आहे. विद्यार्थी पत्र पोचवत आहे, पत्र लिहित आहे त्यांना की बुवा आम्हाला मुदतवाढ देण्यासंदर्भात आणि SBC caste संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. तर ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रति इथं बघू शकता, माननीय एकनाथ शिंदे साहेब इथं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बघा यांना पत्र पाठवण्याचा विषय बघू शकता, मराठा आरक्षण व SBC प्रमाणपत्र, ठीक आहे, तात्काळ मिळण्यासंदर्भात व पोलीस भरतीची तारीख जी आहे ती मुदतवाढ करण्यासंदर्भात ही अपडेट आहे. अतिशय महत्त्वाची आणि दमदार अपडेट आहे मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता इथं आता उपरोक्त विषयांमध्ये मराठा समाजाला बघा 10% आरक्षण लागू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात SBC प्रमाणपत्र अजूनपर्यंत मिळाले नाही. बघा, राज्यात 17,471 पदांची भरती सुरू झालेली आहे. त्यासाठी अंतिम तारीख बघा 15/4/2024 देण्यात आली होती, परंतु सदरील तारखेपर्यंत मराठा समाजाचे म्हणजे आरक्षण न निघाल्याने आता तारीख वाढवून भेटणार का असे विद्यार्थी पत्र लिहित आहे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना. तर लवकरात लवकर तारीख पण वाढवून द्या आणि मराठा समाजाचे जे आरक्षण आहे लवकरात म्हणजे त्यांना प्रमाणपत्र लवकरात लवकर तुम्ही द्या आणि पोलीस भरतीची तारीख आहे लवकरात लवकर तुम्ही वाढवून द्या असे नम्र विनंती करत आहेत विद्यार्थी, पत्र पाठवत आहेत. बघा, आपल्या स्नेहांकित चंद्रकार नवघरे यांनी हे मुख्यमंत्री साहेबांना महोदयांना निवेदन दिलेले आहे, पत्र दिलेले आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती इथे तुम्ही बघू शकता, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बहुतेक विद्यार्थ्यांना आता माहीत नसणार की काय आहे काय नाही. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. मित्रांनो, याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.